Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
इराणी टोळी हिसकावत होती सोनसाखळी, तीन लाख चार हजारांचा मुद्देमाल जप्त. भुसावळ येथील इराणी टोळी हिसकावत होती सोनसाखळी. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. मूर्तिजापूर आणि बोरगाव मंजू येथील गुन्ह्याची कबुली. मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशन हद्दीतील शेळके हॉस्पिटल जवळून व स्टेशन परिसरातील मस्जिद परिसर आणि चिखली रोडवरून, त्यानंतर बोरगाव मंजू पोलीस स्टेशन हद्दीतून पंधरा जानेवारी रोजी महिलांच्या गळ्यातील सोनसाखळी हिसकावून अज्ञात मोटरसायकल स्वारांनी पलायन केले होते. या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक अकोला यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासाचे आदेश दिले. सदरहू प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्याने पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त माहितीच्या आधारे तपास केला असता या गुन्ह्यांमध्ये भुसावळ येथील कुख्यात इराणी टोळीचा हात असल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी आरोपींचा शोध घेतला, मात्र ते भोपाळ येथे फरार झाल्याने अटक लांबणीवर पडले. दरम्यान अमरावती गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक दोनच्या पथकाने आरोपी हसन अली उर्फ अश्शू नियाज अली, वय वर्ष वीस, राहणार पापानगर भुसावळ याला अटक केली. चौकशी दरम्यान त्याने साथीदारांसह मूर्तिजापूर आणि बोरगाव मंजू येथे गुन्हे केल्याची कबुली दिली. त्याने मुस्तफा इसा अली, हसनैन जाफर अली, महू जाफर अली यांच्यासोबत पल्सर आणि अपाचे या दुचाकीवरून सोनसाखळ्या हिसकावल्याचे सांगितले. पोलिसांनी आरोपींकडून दोन लाख चौतीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि गुन्ह्यात वापरलेली सत्तर हजारांची पल्सर दुचाकी असा एकूण चार लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. उर्वरित आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत. प्रतिनिधी Deepak Thorat, Maharashtra today twenty four news, Murtizapur, Akola.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.